करण्यासारखे तुम्हाला असंख्य. कुणाचेही उदाहरण घ्या तुम्ही, गोपीनाथराव मुंडे घ्या, त्यांची पार्श्वभूमी बघा, आता बघा, त्यांनी सर्वांनी संघर्ष केला. आपल्याला संघर्ष करायचाच नाहीये, त्यामुळे हा प्रॉब्लेम झाला. ज्या वेळेस तुम्ही संघर्ष करताल, आज एक नगरसेवकाचे 10 नगरसेवक, 10 आमदाराचे 20 आमदार, ही जेव्हा संख्याबळ वाढेल तेव्हा सन्माननीय राजसाहेबाचे हात आपण मजबूत करू. आणि आपल्याला हवा असेल, आपल्याला पाहिजे तसा महाराष्ट्र, जी की कोणत्याही पक्षाने आजपर्यंत ब्ल्यू प्रिंट दिली नाही, ती सन्माननीय राजसाहेबांनी ब्ल्यू प्रिंट दिली आहे. एवढा विचार करणारा माणूस महाराष्ट्राला लाभला, ही महाराष्ट्राचं तर भाग्यच आहे, पण आपण त्यांच्या नेतृत्वाखाली काम करतो हे आपलं सुद्धा भाग्य आहे. मी अनेक वेळा औरंगाबादचे तुम्हाला सांगतो, औरंगाबादच्या सभा असो, सोलापूर, कोल्हापूर, अनेक सभाने आम्ही राहिलो, पण माणूस खूप खूप कुठं ताफा जरी थांबला तरी सगळ्यांना सांगणार जेवण करून घ्या रे, तिथं राहायची व्यवस्था केली आहे. म्हणजे कार्यकर्त्याला इतकं प्रेम करणारा व्यक्ती मी तर माझ्या आयुष्यात बघितला नाही. खूप प्रेम करणारा व्यक्ती. आणि अशा व्यक्तीखाली आपण जर काम करत असू, हे बघा, तुम्हाला यश अपयशाची ही तुलना करता येणार नाही. शिवसेना 66 साली स्थापन झाली, 94-95 साली सत्ता आली. कालखंड किती लागला याचा अभ्यास केला तुम्ही. जनसंघ होता बीजेपी, जनसंघापासून बीजेपीने भाजप झाली, त्यानंतर कितीतरी वर्ष त्यांनी संघटना केले. 2 खासदार होते, 2 खासदार, 2 खासदाराचे नरेंद्र मोदी आले तेव्हा त्यांनी वन साइड सत्ता आणली. काळ लागला ना, अनेकांनी रक्त सांडले, अनेकांनी मेहनती केल्या, अनेक शिवसेनेत तर असे पदाधिकारी आहेत, आता माझ्या गाठी भेटी पण होतात की शाखा अध्यक्ष, आजही शाखा अध्यक्षच व्यक्ती आहे तो, पण निष्ठा नाही, निष्ठा घाण नाही, एक निष्ठेने. मी अनेकांना म्हणतो, आता तर 20 एक वर्षाचे झालेले, आता वयस्कर झाले, मी त्यांना म्हणतो काका तुम्ही राव 20 वर्षापूर्वी शाखा अध्यक्ष होते, आता पण शाखा अध्यक्ष आहेत. आणि आताचं तर नेतृत्व सन्माननीय उद्धव साहेब ठाकरे यांच्या हातात गेले. ते म्हणले माझी निष्ठा शिवसेनेशी आहे, ह्या 4 अक्षराशी आहे, मला भेटू न भेटू पण मी त्या 4 अक्षराशी बांधील आहे ना, आयुष्याच्या शेवटपर्यंत 4 अक्षराशी बांधील आहे. तुम्हाला ती कामं करावी लागतील मित्रांनो, लोकात जावं लागेल, बसून काय होणार नाही. सध्याच्या युगामध्ये तुम्हाला फिरावं लागेल, प्रभागात सातत्य ठेवावं लागेल, कंटाळा हा विशेष काढून टाकावा लागेल तुमच्याकडून, तर तुम्ही राजसाहेबाच्या मनातील महाराष्ट्र घडवू शकाल, नाही तर असं काहीही होणार नाही. नुसतं वेळ बदलून टाकू असं वेळ बदलून टाकता येणार नाही, घरात बसून काही गोष्टी होणार नाही, ह्याची खेच त्याची खेच असं खेचू खेचून होणार नाही. तर तुम्हाला प्रॅक्टिकली त्याच्यावरती काम करावं लागेल. तुम्हाला जी पक्षाने जबाबदारी दिली आहे, छोटी असू मोठी असू, ती जबाबदारी तुम्हाला एक निष्ठेने पार पाडावी लागेल. तर आणि तरच तुमच्यासह महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा महाराष्ट्रात उदय झाल्याशिवाय राहणार नाही. खरं तर पक्षाविषयी अनेक एक्झाम्पल आहेत, अनेक उदाहरण आहेत जे की सांगावेसे वाटतं, पण तुम्ही पहा ना, इतर पक्षाचे सुद्धा आपल्या साहेबाची सभा ऐका येतात राव लोक, लाखोची सभा.